तर पुण्यामध्ये आता Bhide पुलापर्यंत पाणी आलंय, त्यामुळे पूरस्थिती निर्माण झाली आहे. पाऊस असाच सुरू राहिला तर Bhide पूल पाण्याखाली जाण्याची शक्यता आहे. सध्या Bhide पुलाच्या आजूबाजूला सुरू असलेलं काम थांबवण्यात आलंय. मेट्रोचं काम या ठिकाणी सुरू होतं, त्यामुळे सगळाच राडारोडा हा या ठिकाणी होता, जो सध्या बाजूला करण्यात आलाय. अधिक माहिती घेऊयात, रेवती हिंगवे आमची प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहे. रेवती, काय सध्या Bhide पुलाच्या आसपासच्या परिसरातली स्थिती?
तर नक्कीच आपण बघतोय की पहाटेपासून पुणे शहरामध्ये मुसळधार पाऊस पडत आहे. घाटमाथ्यांवर देखील अतिमुसळधार पाऊस पडतोय आणि त्याचाच परिणाम खरं तर आपण पुणे शहरात बघू शकतो. काही वेळापूर्वी आपण N D T V मराठीवरती दाखवलं होतं की नालेसफाई न झाल्यामुळे जे पाणी साचलं होतं बिल्डिंगमध्ये त्याच्यावरती ते त्या तिकडच्या लोकांना बाहेर देखील पडणं मुश्किल झालं होतं. आणि जर <clears throat> आपण माझ्या मागे बघू शकता, हे सगळं मेट्रोचं काम देखील इथे चालू आहे. त्यासोबतच हे जे मुळामुठा नदीपात्र आहे त्या मुळामुठा नदीपात्राची जी पातळी आहे ती अत्यंत वाढलेली आहे. आपण जसं बघू शकतो या दृश्यांमधनं की जे मेट्रोचं काम गेल्या महिनाभरापासून चालू आहे. हा जो पूल आहे Bhide पूल, खरं तर या Bhide पूल जो आहे तो दोन मुख्य भागाला जोडतो. डेक्कन परिसर आणि पेठ भाग जो आहे त्या परिसराला हा जोडणारा हा मुख्य पूल आहे. गेल्या एक महिन्यापासून वाहतुकीसाठी बंद आहे. जसं आपण या दृश्यांमधनं बघू शकतो की हे मेट्रोचं काम इथे चालू आहे. त्याचा जो राडारोडा आहे तो देखील इथे पडलेला आपल्याला पाहायला मिळतो. काही वेळापूर्वी इकडनं क्रेनचा वापर करून हा जो सगळा राडारोडा आहे तो खरं तर हलवण्यात आलेला होता, कारण मेट्रोचं काम सुरू असल्याने जे सगळं साहित्य होतं हे सगळं साहित्य त्याच पुलावरती असं पडलेलं होतं. आणि जर आपण नीट बघितलं यामधनं प्रज्ञा, तर हे जे जलपर्णी आहे ही जलपर्णी देखील साफ करण्यात आलेली नाहीये. मगाशी या इकडे जो परिसर दिसतोय या परिसरातनं एक सायरन देखील वाजवण्यात आलेलं होतं. त्या सायरनचा अर्थ असा की पुढील काही वेळामध्ये जे खडकवासला धरण आहे त्या खडकवासला धरणातून विसर्ग करण्यात येणार आहे, त्याचा हा सायरन होता. आपण जर या दृश्यांमधनं बघू शकतो आता देखील हे सगळं इकडचा राडारोडा काढण्याचं काम हे चालू आहे. जसं बघितलं की पुणे महानगरपालिकेने जलपर्णी देखील साफ केलेली नाहीये, त्याचं परिणामी आपण बघू शकतो की ही जलपर्णी सगळी इकडे साचलेली आहे. खरं तर गेल्या अनेक दिवसांपासून पावसाळी काम चालू असल्याचं महापालिका दावा करते. तर मग जसं मी मगाशी म्हणलं की N D T V मराठीने जी मगाशी बातमी दाखवली होती की नालेसफाई न झाल्यामुळे तिकडे बिल्डिंगमध्ये पाणी शिरतंय, तर मग नक्की मान्सूनपूर्व कामं हे वेळेत झाली का नाही, सगळ्यात पहिला हा एक. आणि दुसरं, जशी ती जलपर्णी तिथे सगळी साचलेली आहे, त्यामुळे रोगराई देखील पसरते आणि त्यासोबतच जेव्हा Bhide पूल पाण्याखाली जाईल, विसर्ग होईल खडकवासला धरणातून, जवळपास दोन हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग हा करण्यात येणार आहे केवळ दोन ते तीन दिवसाच्या मुसळधार पावसामुळे. इथून पुढे जो पाऊस होईल पुणे शहरामध्ये त्याच्यानंतरची परिस्थिती अगदी भयानक आहे, विचार देखील आपण करू शकत नाही, इतकी भयानक परिस्थिती निर्माण होईल.
नक्कीच, मात्र यासाठीच आता प्रयत्न होणं गरजेचं आहे, जेणेकरून पुणेकरांचं जे अर्थातच त्यांना कोणताही त्रास होऊ नये यासाठी प्रयत्न होणं गरजेचं आहे. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी रेवती.